तुम्हाला आवाज येतोय का माझा माझा आवाज येतोय सगळ्यांना सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो भगिनींनो आणि माता नो. गेले दोन दिवस जरा थोडीशी तब्येत नरम आहे मी आज जो आत्ता इथे आलोय मला सकाळी माझ्या ताकद नव्हती मी फक्त जयंतरावांच्या प्रेमा खातर तुमच्या प्रेमा खातर म्हणून मी आज इथे आता आलो फार काही लंब भाषण करणार नाही परंतु जरा पावसाळा कमी झाला की पनवेल मध्ये मी सभा नक्की देईन निश्चित देईन पण काय झालंय ते हल्ली डॉक्टर सांगत नाहीत पूर्वीचे कसे पूर्वीचे आजार कसे आपले ताठ मानेने नाव घेऊन समोर यायचे हल्लीचे येतच नाहीत हल्लीचे आजार आणि महाराष्ट्र तर राजकारण फारसं काही वेगळं नाहीये हा या पक्षातून त्या पक्षात गेला तो त्या पक्षातून त्या पक्षात गेला पक्षा मग आपण म्हणतो काय झालं व्हायरल होता हे सगळे महाराष्ट्रात व्हायरल खूप फिरतायत स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर जवळपास बारा दिवस तेरा दिवस अगोदर ज्या पक्षाची स्थापना झाली तो शेतकरी कामगार पक्ष तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्थापना झालेली पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं महाराष्ट्रामधला स्वातंत्र्यपूर्व काळातला निर्माण झालेला हा एकमेव राजकीय पक्ष इतक्या वर्षानंतर देखील हे सगळं टिकून आहे हे खरच आश्चर्य मला अजूनही आठवतंय की एकोणीसशे एक्क्याऐंशी साली शिवसेनेचं सा पहिलं अधिवेशन मुंबईला झालं होतं आणि त्या शिवसेनेच्या अधिवेशन अधिवेशनाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीपाद अमृत डांगे आले होते कम्युनिस्ट पक्षाचे खर तर शिवसेना आणि कम्युनिस्टांमध्ये कधी मधु मिस्तवी जात नसे पण राजकारण आणि राजकारणी हे उदार होते मोठ्या मनाचे होते मोठं मन आता संकुचित व्हायला लागले सगळ्यांचं म्हणजे आज जर समजा विचार केला त्या गोष्टीचा तर शिवसेनेच्या व्यासपीठावरती श्रीपाद अमृत डांगे येणं म्हणजे भगव्या व्यासपीठावरती लाल ध्वज येण्यासारखं होत आणि आज लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती दोन भगवे ध्वज हे त्या व्यासपीठावरती आलेले आहेत जयंतरावनी मला जेव्हा येऊन सांगितलं की तुम्ही यायला पाहिजे आणि ते बाकी काय नाही बाकी काय नाही फक्त मराठीवर बोला त्याच्यामुळे आता बाकी मला खरं तर शेका पक्षावरती खूप बोलायचं होतं पण जयंतराव बोल नका बोलू द म्हणून त्याच्या मला काय बोलताना येणार होता इथे मला अशी कोणीतरी उल्लेख केला की मी शेतकरी कामगार पक्षाच्या व्यासपीठावरती मी पहिल्यांदा येतोय नाही दुसऱ्यांदा येतोय पाच वर्षापूर्वीच्या लोकसभेच्या निवडणुकीला मी जयंतरावांच्या प्रचाराला पण आलो होतो राजकीय पक्ष असतात निवडणुका होतात निवडणुका लढवल्या जातात सगळ्या गोष्टी असतात पण आजचा प्रमुख जो महाराष्ट्रामधला मुद्दा आहे आणि खास करून तो रायगड जिल्ह्याचा जो मुद्दा आहे तो मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे पक्षाचा विचार न करता आज ज्या प्रकारे मा, या संपूर्ण रायगड जिल्हा हे अटल सेतू वगैरे झाले जेव्हा जेव्हा चांगले रस्ते ज्या वेळेला आलेले आहेत त्यावेळेला जर राज्यकर्त्यांचं लक्ष नसेल तर तो प्रदेश बर्बाद व्हायला वेळ लागत नाही आणि आपल्याकडच्या राज्यकर्त्यांचं तुम्हाला आता सध्या माहितीच आहे महाराष्ट्राचा राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात लहान मुलांना हिंदी कशी आणता येईल आणि शिकवता येईल याचा विचार करतोय पण महाराष्ट्रामध्ये जे काम धंद्यासाठी येत आहेत त्यांना मराठी कशी येणार येईल याचा विचार नाही मुख्यमंत्र्याच्या मनात महाराष्ट्रामधला मराठी माणूस महाराष्ट्रामधला भूमिपुत्र याचा विचारच नाही आणि याचा सगळ्यात मोठं विधानक जर स्वरूप कुठचं असेल भीषण स्वरूप जर कुठचं असेल तो रायगड जिल्हा आहे आज या रायगड जिल्ह्यामधल्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या आहेत कुठे चालल्या आहेत काय चालले आहेत जमिनीचे व्यवहार करणारे पण आपलेच कुंपणच शेत खात आहे शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या आहेत उद्योगधंदे येत आहेत उद्योगधंद्यांबद्द बाहेरच्या राज्यात माणसं येत आहेत मी आज ज्या व्यासपीठावरती आलेलो आहे त्या पक्षाचं नाव आहे शेतकरी कामगार पक्ष म्हणजे एका बाजूला शेतकरीही बर्बाद होतोय आणि दुसऱ्या बाजूला उद्योग जे येत आहेत त्याच्यामध्ये मराठी कामगार भरती होत नाहीयेत बाहेरच्या राज्यातले लोक होत आहेत शेतकरी कामगार पक्ष मग काय उपयोग रायगड जिल्ह्याची जबाबदारी जयंतराव तुम्ही हातामध्ये घेतली पाहिजेत आणि जो शेतकरी आहे तो बर्बाद होणार नाही या रायगड जिल्ह्यामधली मराठी तरुण तरून तरुणी या उद्योगधंद्यामध्ये कामाला लागली पाहिजेत याच्यासाठी मला असं वाटतं सर्व पक्षांनी काम करणं गरजेचं आहे बाकीची राज्य बघा तुम्ही मी या हिंदीच्या प्रश्नावरती पण बोललो होतो मी तेव्हा माझ्याकडे आले होते ना जेव्हा ते शिक्षण मंत्री भुसे त्यालाही मी म्हटलं होतं मी म्हटलं गुजरात मध्ये हो? आहे का या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे गृहमंत्री हे दोघेही गुजरातचे आहेत अमित शाह एका त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये बोलले होते त्यांना प्रश्न विचारला भाषा वादावरती तर ते बोलले पहिल्यांदा तुम्हाला सांगतो म्हणे मी मी काही स्वतः हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे बा देशाचा गृहमंत्री स्वतः ठणकावून सांगतो की नाही मी हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर महाराष्ट्रामधले अनेक प्रकल्प आज अनेक प्रकल्प गुजरातमध्ये गेले डायमंड मार्केट गुजरातमध्ये गेलं प्रत्येक माणसाला आपल्या राज्याबद्दल प्रेम असतं आम्ही बोलले की संकुचित कसे होतो मी जेव्हा त्यांना सांगितलं म्हटलं तुम्ही आता हिंदी आणायचा प्रयत्न करताय गुजरातमध्ये आहे का हिंदी ते बोलले नाही गुजरातमध्ये नाही हिंदी म्हटलं मग महाराष्ट्रात का आणताय त्यांचं काय राजकारण चाललंय ना मला असं वाटतं आपण ही गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे राजकीय पक्ष निवडणुका बिवडणुका येत राहतील जात राहतील सगळं होत राहील मी मागे माझ्या भाषणात म्हणालो होतो ना एकदा तुमची भाषा संपली आणि तुमची एकदा जमीन गेली जगाच्या पाठीवर तुम्हाला कसलंही स्थान नाही कसलंही स्थान नाही मी आता मुद्दा म्हणून तुम्हाला आता गुजरात मधली जागेची परिस्थिती म्हणजे शेती जमीन बघा शेतीची जमीन गुजरात मधली काय परिस्थिती आहे गुजरात टेनन्सी अँड ऍग्रीकल्चर लँड ऍक्ट या कायद्यानुसार गुजरात मध्ये जे गुजरातचे रहिवासी नाहीत किंवा अनिवासी भारतीयांना शेत जमीन विकत घेता येत नाही म्हणजे उद्या जर समजा तुम्ही महाराष्ट्रामधन जर समजा गुजरातला गेलात तुम्हाला शेत जमीन विकत घेता येणार नाही हे भारतामध्ये चालू आहे हे आपल्या देशातच चालू आहे ज्या राज्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोन्ही एका ज्या गुजरात राज्याचे आहेत त्यांच्या राज्यामधली शेत जमीन या देशातला कोणीही नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही समजा ती विकत घ्यायची असेल तर फेमा नावाचा कायदा आहे त्याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेकडनं विशेष परवानगी घ्यावी लागते प्रत्येक जण आपल्या राज्याचा विचार करत असतो प्रत्येक जण आपल्या राज्यातल्या माणसांचा विचार करत असतो आम्ही का नाही करायचा <benchnsily> आज आमच्याकडे इथे रायगड जिल्ह्यामध्ये कोण जमिनी घेत आहे कोण येत आहे कोण राहत आहे काय चाललंय माहिती नाही ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या कोण येत आहे कोण राहत आहे कोण जमिनी विकत घेते माहिती नाही जवळपास उत्तरेमधले अनेक असे धनदानगे आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये खास करून रायगडमध्ये रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गमध्ये जमिनीच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत आमचेच लोक विकतायत आमच्या लोकांना एवढंही कळत नाहीये की यात आम्हीच संपणार आहोत माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे याच्या पुढे उद्योगधंद्यासाठी जर जमिनीसाठी जर तुमच्याकडे लोक आले तुमच्या जमिनी नुसत्या विकायच्या नाहीत त्याला म्हणा आम्ही जेवढे शेतकरी आहोत तुमच्या कंपनीमध्ये आम्ही पार्टनर म्हणून येणार आमची मुलं तर लागतीलच लागतील तुमच्याकडे कामाला पण अशा फोकटच्या फाकट आम्ही नुसत्याच जमिनी देणार नाही तुम्हाला आज या गोष्टीच नाही वाचवल्या आपण आपल्या हातात काहीही राहणार नाही उद्या याच ठिकाणी याच रायगडमध्ये अमराठी नगरसेवक निवडून येतील अमराठी आमदार निवडून येतील अमराठी खासदार निवडून येतील सभेमध्ये मी सांगितलं ना की हा धोका सगळा अख्खा ठाणे जिल्ह्याला विळखा पडलेला आहे इथे विमानतळ येत आहे अगोदर एक पोर्ट आहे कोण माणसं येत आहेत कोण नाही येत आहेत मला असं वाटतं आपण सगळ्या पक्षांनी विचार केला पाहिजे की या येणाऱ्या नवीन विमानतळावरती सर्वाधिक जवळपास शंभर टक्के ही मराठी मुलं आणि मराठी मुली कामाला लागल्या पाहिजेत तिकडे बाहेरून कोणीतरी उद्योगपती येणार तुमच्याकडच्या जमिनी घेणार तुमच्याकडचे धंदे घेणार आणि वाटेल तो थैमान घालणार आता तुम्हाला बडे काई, तुम्ही सगळ्या जमिनी आणि याच्यावरती बडे काय कायदा आणला राज्य सरकारने तुम्ही कोण आहात तर अर्बन नक्षल आहात शहरामध्ये राहणारा नक्षल तुम्ही जर विरोध केला कुठच्या प्रकल्पाला विरोध केला तर सरकार तुम्हाला अटक करू शकतं एकदा करूच देत या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या थडग्यावरती उद्योग नाही उभे राहणार उद्योग आणायचे असतील तर मराठी माणसाचा मान सन्मान राखूनच तुम्हाला उद्योग आणावे लागतील त्याशिवाय तुम्हाला आणता येणार नाहीत कोण कुठे येतोय काही काही पत्ताच लागत नाहीये कुठून रस्ता म्हणजे या संपूर्ण राज्यामध्ये कोणत्या प्रकारची प्रगती होते कुठून रस्ते निघणार आहेत काय निघणार आहेत फक्त मंत्र्यांना माहिती का तेच ठरवणार आणि रस्ता व्हायच्या अगोदर तेच जमिनी घेणार आणि मग या सगळ्या उद्योगपतींशी व्यवहार करणार आणि मग सगळे गब्बर होणार आणि मग निवडणुकीच्या तोंडावरती विषय गेला बाजूला विचार गेला बाजूला फक्त तोंडावर तुमच्या पैसे फेकून मारणार आणि तुमच्याकडनं मत घेणार एवढा एकमेव उद्योग महाराष्ट्रात सुरू आहे कोणी त्याच्या खोलात जाऊन बघायला तयार नाही कोणी त्याच्या खोलात जाऊन विचार करायला तयार नाही याच्या का, पुढे काय होणार आपलं थोडक्यात जमिनी विकायच्या तुमच्याकडे काहीतरी चिटूर पिटूर काहीतरी येणार आणि मग ते पैसे आले की मग ते पण काढायला मोकळेच आहेत सर्वाधिक बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये तेही कोणाचे तेही इतकं अमराठी लोकांचे म्हणजे इथून पिळला गेलात की डासबारच्या दादीला तिकडून पिळून घ्यायचं हा रायगड जिल्हा आहे हो आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे कल्याणच्या सुभेदाराची खडा ओटी भरून दे पा, परत पाठवणी करणारा आमचा राजा त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डासबार सुरू आहेत तुम्हाला पूर्ण भरकटवून टाकायचं तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे वेगळेच विषय आणायचे आता कालच माझ्याकडे कोणीतरी आणलं की आता काहीतरी महाराष्ट्र राज्य स्वतः गुजराती साहित्य संमेलन भरवते म्हणे बरवू देत व्यापाराच्या चोपड्यांमध्ये पुस्तकाच्या चोपड्यांमध्ये लक्ष केलं तर जास्ती बरं पण हे काय चालू आहे हे नुसतं गुजराती माणसाबद्दलच प्रेम नाही आहे मराठी माणसाची आणि गुजराती माणसाची लागावी इथे भांडणं व्हावी त्यात आपण मतं कशी काढू शकतो काय काय करता येईल याच्यासाठीचे उद्योग आहेत दुसरं काही नाही आहे त्याला वाटलं होतं की लगेच राज ठाकरे आणि बाकी सगळे संजय राऊत त्यांच्यावर आम्ही सगळे जण रिॲक्ट होऊ त्याच्यावरती होणार नाही आम्हाला जे पाहिजे तेच आम्ही करू तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही करणार नाही बिलकुल करणार नाही ज्या वेळेला समजेल की तुमच्या कृतीत तर महाराष्ट्राला नख लागतंय त्यावेळेला अंगावरतीच येऊ आज जो तुमच्याकडे समोर आलोय तो फक्त एवढ्यासाठी आलोय कान बंद ठेवू नका डोळे बंद ठेवू नका आपल्या आजूबाजूला काय नक्की चालू आहे याच्यावर तुमचं बारीक लक्ष असलं पाहिजे खास करून माझ्या तरुणींना आणि तरुणांना मी सांगेन की काय चालू आहे रायगड जिल्ह्यामध्ये याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही विकले जातात तुमच्या पायाखालची जमीन निसट्टी आहे उद्या तुमची भाषा पण निघून जाणार इकडनं आणि मग नंतर कालांतराने मी नेहमीच सांगत होतो कालांतराने पश्चातापाचा हात फक्त कपाळावरती भारत बसावा लागेल तुम्हाला दुसरं तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही पैसे कमवले पाहिजेत पैसे प्रत्येकाने कमवले पाहिजे तुमच्या प्रत्येकाकडे तुमचे प्रत्येकाकडे पैसे आले पाहिजेत तुमची कुटुंब उभी राहिली पाहिजेत सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या आहेत महाराष्ट्र विकून नाही आज बाहेरच्या राज्यांमध्ये आपल्याबद्दलची काय बोलले जात माहिती अत्यंत लाज वाटते मला लाज हे कोण आहेत लोक म्हणे पर्चेसेबल कम्युनिटी विकत घेण्या येणारी ये ये माणसं विकत घेता येणारी माणसं ही आपली प्रतिमा आहे जे सतत सांगत अरे सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र या हिंद प्रांतावरती तो विकला जातो बिकाव आहे त्यातली माणसं विकली जातात आपलं सगळं जमीन बिबीन भाषा भाषाभिषा सगळ्या गोष्टी सोडून द्यायला तयार होतो असा पण आपला महाराष्ट्र आहे कशासाठी पुतळे ठेवायचे शिवाजी महाराजांचे डेकोरेशन म्हणून त्या गोष्टी शिकवल्या या माणसाने आम्हाला म्हणजे फारसी शब्द या महाराष्ट्रामध्ये असू नये याच्यासाठी स्वतःचा राज शब्द कोष काढणारा हा माणूस ज्याने तुम्ही मराठीत बोललं पाहिजे म्हणून सांगितलं त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची भाषा विसरतोय आमच्या जमिनी घालवतोय आमचं सत्व घालवतोय आमचा स्वाभिमान घालवतोय एक बाबासाहेब पुरंदरचं एक फार छान वाक्य होतं ज्या वेळेला स्वाभिमान शून्य माणसं जेव्हा होतात ना त्याला उरतात फक्त जिवंत प्रेत तुम्ही जिवंत प्रेतांसारखे असता कामा नाहीत हा महाराष्ट्र आहे देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्याची स्वतःची दशा होता कामा नये